नाव काय बाई तुझं?
माझं नाव छटाकबाई.
आजकालच्या जमान्यामध्ये असं काय नाव ठेवलं तुझं, छटाकबाई?
हो हो ना, ते काय होतं, मी ज्यावेळेस जन्मले ना त्यावेळेस माझ्या आईचं काही चालत नव्हतं ना, मग माझ्या आजीने पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला आणि सगळं गाव जेवू घातलं आणि मग माझं नाव ठेवलं छटाकबाई. आणि माझ्या वडिलांनी नंतर मला शाळेत घातलं. मी शाळेत झालं, सगळ्या माझ्या मैत्रिणी मला चिडवत होत्या, छटाक छटाक पेढा, छटाक छटाक चिवडा, छटाक छटाक शेव. मग नाही का मी एक दिवस लय रडले, मग माझ्या आईने नाही का माझं नाव वैशू ठेवलं. आता माझी आई कोणाच्या बापाला घाबरत नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
तुमचं नाव काय आहे?
घरफोडे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
तुमचं नाव थोडं विचित्रच आहे हो, पण काय हरकत नाही, आपल्या दोघींचं चांगलं जमन.
हो, आईने काही शिकवलं की नाही घरात? कस काय?
कारण की आमचं नाव वाट लावे, आपली चांगली जोड जमन.
आईने काही शिकवलं की नाही घरात?
हो शिकवलं की, लसूण कसा सोलायचा, पिठाचा डब्बा कसा द्यायचा, मिठाची बरणी कशी द्यायची, मसाला कसा काढायचा आणि गरम गरम पोळ्या झाल्या का कसं जेवायला बसायचं शिकवलं की. माझी आई म्हणते की गरम गरम चपात्या चालू असल्या ना, जेवायला बसल्या ना माणूस एका चपात्याऐवजी 4 चपात्या खातो. तुम्ही खाता का गरम गरम?
हो, मी पण गरम गरमच खाते.
आणि करतो कोण मग?
माझे नवरा.
मी पण माझ्या नवऱ्याला करायला लागले. चांगली आयडिया दिली तुम्ही हा मला, कारण की मला गरम गरम चपाती खायची सवय आहे. माझी आई म्हणते गरम गरम चपाती नाही कॉलेज छान लागते, मग मी त्याच्यामुळे तसंच करते आणि गरम गरमच खाते.
पण माझ्या आईला तसं चालत नाही, तुलाच कराव्या लागतील चपात्या.
मग तुम्ही करून द्यात जा मला चपात्या आणि मग मी गरम गरम खात जाईन.
आईने अजून काही शिकवलंय?
आता याच्यापेक्षा अजून काय शिकवायला पाहिजे? म्हणजे अजून काय शिकवलंय?
म्हणजे घरातली काही कामं येतात की नाही तुला?
हो मला येतात ना. मला धुतलेल्या कपड्याच्या घड्या घालून कशा ठेवायच्या ते करता येतं. त्याच्यानंतर झाडून घेतलेलं असल्यानंतर केर भरता येतो आणि इस्त्री केलेल्या कपड्याच्या घड्या कशा मोडायच्या ते येतं, म्हणजे कपडा ठेवून द्यायचे असे कोंबून.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आणि त्याच्यानंतर घासलेले भांडे नाही का मला लावता येते.
घड्याळ कळतं का?
हो कळतं ना मग.
किती वाजले बघ आता?
2 वाजले, 2 2.
अगं 2 नाही, 2:30 वाजलेत.
तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा 2 वाजले,
तो घड्याळाचा काटा फिरवला तू.
पण वाजले तर 2च ना. हे बघा,
बरं नाही तुझं, असं कसं करते तू? शाळा किती शिकलेली?
तुम्हाला काय करायचं? तुम्हाला येतं काही?
माझं ग्रॅज्युएशन झालंय.
तू कितवी पर्यंत शिकलेली आहे?
माझा डेपो झाला.
डेपो म्हणजे?
तुम्हाला माहीत नाही? ग्रॅज्युएशन झालं तरी येत नाही का? माहीत नाही का डेपो काय असतो? मला पण नाही माहिती.
शाळा शिकलेली आहे का पहिले?
तुला काय?
अवघडच आहे बाई तुझं.